बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. काल श्रीकांत शिंदेंचं, कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदेंचा एक व्हिडिओ माझ्या पाहण्यामध्ये आला. सन्माननीय राज साहेबांना काहीतरी बोलून दाखवायचा प्रयत्न करत होते. श्रीकांत एकनाथ शिंदे कल्याण लोकसभेचे मनसेच्या त्या सभेनंतर झालेले खासदार हे श्रीकांत एकनाथ शिंदे. आठवण करून द्यावी लागते बरं का या गोष्टींची. आता काय म्हणाले श्रीकांत एकनाथ शिंदे? हे म्हणतात, म्हणजे राज साहेबांचं ते स्टेटमेंट होतं की गडांवर, छत्रपती शिवरायांच्या गडांवर तुम्ही नमो पर्यटन केंद्र उभारताय. सत्ता असो सत्ता नसो, वर असो खाली असो, फरक पडत नाही, जशी उभी राहतील तशी फोडून टाकायची. सन्माननीय राज साहेबांचं दोन तीन दिवसांपूर्वीचं स्टेटमेंट होतं. त्यावेळेस ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला, हे म्हणतात यांना दुसरं काही करता येत नाही. बघा हे कोण म्हणतंय, श्रीकांत एकनाथ शिंदे, मनसेच्या सभेनंतर कल्याणचे झालेले हे खासदार, हे म्हणतायत की यांना दुसरं काही करता येत नाही, त्यामुळे यांना तोडफोडीची भाषा येते. आता तोडफोडीची भाषा ही श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी खरंच करावी का? अख्खा उभा शिवसेना पक्ष फोडणाऱ्यांनी या फोडाफोडीच्या गोष्टी कराव्या का? मला खरं तर हे वाक्य ऐकल्यानंतर कुठेही असं वाटलं नाही की काहीतरी मी चुकीचं तर नाही ऐकत आहे. कृतज्ञता म्हणतात ना, ही मी चुकीची तर नाही ऐकत आहे. ही कृतज्ञता एवढ्या लवकर कशी काय येऊ शकते? हा तुम्हाला पडला प्रश्न असेल, पण आम्हाला अजिबात नाही. कृतज्ञता यासाठी म्हणतो, ज्यांच्या जीवावर, ज्या मनसेच्या जीवावर, सन्माननीय राज साहेबांच्या त्या पाठिंब्याच्या जीवावर या सबंध महायुतीचे जवळपास नऊ खासदार वाढले. म्हणजे यांचे आले किती होते? अठ्ठेचाळीस पैकी महाराष्ट्रामध्ये सतरा खासदार आले होते ना. त्या सतरा पैकी नऊ खासदार ज्या मनसेच्या जीवावर वाढले, लक्षात घ्या, त्या मनसेला आज हे प्रश्न करतायत की ज्यांना काहीच करता येत नाही. तुम्हाला त्या नऊ खासदारांची मी यादी सुद्धा दाखवू शकतो बरं का. सगळ्यात पहिली जागा जर तुम्हाला दाखवायची झाली तर अकोल्याची येते. अकोल्यामध्ये चाळीस एक हजारांचा डिफरन्स आहे फक्त. अकोल्याची जागा, बुलढाण्याची जागा, कल्याणची जागा, ठाण्याची जागा, कल्याण आणि ठाणे विशेष अंडरलाईन करा. मुंबई उत्तर पश्चिमची जी सत्तेचाळीस मतांनी पडली होती रवींद्र वायकरांची, रत्नागिरी सिंधुदुर्गाची जिथे स्वतः नारायण राणे निवडून आले, तिथे सुद्धा मनसेला <clears throat> त्यांनी पायघड्या घातल्या होत्या, आमच्याकडे सभा घ्या, आमच्याकडे सभा घ्या. आणि आज नितेश राणे राजसाहेबांना सुद्धा प्रश्न करताय. ही कृतज्ञता आहे, ही कृतज्ञता आहे. पुढे हातकणंगलेची जागा पंचवीस एक हजारांचा फरक, साताऱ्याची जागा बत्तीस हजारांचा फरक, मावळची जागा नऊ जागा, म्हणजे ह्यांचा कारभार कितीवर आटोपला असता माहिती? अठ्ठेचाळीस पैकी आठ जागांवर आटोपला असता. मला तो अविनाश जाधवांचा व्हिडिओ चांगलाच आठवतो. त्यावेळेस अविनाश जाधवांना प्रश्न केला होता, ज्यावेळेस यांची उलटी सुलटी स्टेटमेंट चालू झाली होती राजसाहेबांच्या विरोधातली, अविनाश जाधव म्हणाले होते या महायुतीला मनसे काय आहे ना हे चांगलं माहितीये, यांचा कारभार कितीवर आटोपला असता त्याची मी तुम्हाला जी यादी वाचली, जरा अविनाश जाधवांचा हा स्टेटमेंट पहा.
युतीला नीट माहिती आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा काय अ, कार्यकर्ता किती हार्डकोररित्या आदेशाचं पालन करतो आणि त्यांनी ह्या लोकसभेला ते पाहिलंय. नाहीतर मला वाटतं तीन आणि चारवरच भारतीय जनता पक्ष आणि काँग शिव शिवसेना एकनाथ शिंदेगट जाऊन थांबले असते, पण मनसेच्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम त्याच्यामुळे त्यांची ती संख्या वाढलेली आहे.
अविनाश जाधवांच्या या स्टेटमेंट नंतर मी तुम्हाला अगदी विधानसभेच्या आसपासचा ज्यावेळेस मनसेला एकही जागा या महायुतीने, म्हणजे कृतज्ञता कशी असते बघा, एकही जागा मनसेला महायुतीने दिली नव्हती आणि त्यांच्यातच ज्या विधानसभेचा कल्याण लोकसभेमध्ये समावेश होतो ती कल्याण ग्रामीणची जागा, जिथे राजू पाटलांनी, आमच्या राजूदादा पाटलांनी म्हणजे राजसाहेबांचं आदेशाचं पालन केलं आणि ह्या एकनाथ शिंदेच्या मुलाला, म्हणजे त्यांच्याच विधान लोकसभेतली एक जागा येते ही कल्याण ग्रामीणची, संपूर्ण मदत केली. त्या ठिकाणी सुद्धा राजू पाटलांच्या ठिकाणी सुद्धा त्यांनी उमेदवार दिला राजू मोरेला, राजेश मोरेला माफ करा. त्यावेळेस राजू पाटलांचे ते बोल होते ना त्यांच्या तोंडचे, अगदी मिनिटभराची ही क्लिप असेल, मी तुम्हाला ऐकवतो, मिनिटभर कसली, अगदी तीस सेकंदांची ही क्लिप आहे, पण त्यांनी या क्लिपमध्ये सारा सारांश सांगितला. ते जे म्हटलेत, जे त्यांचे बोल आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत. जरा एकदा ही क्लिप पहा.
तुम्ही कसं या- ह्याला रिॲक्ट करता?
नाही नाही, अजिबात आश्चर्य वाटत नाही. पहिली गोष्ट, माननीय राजसाहेबांनी आम्हाला आदेश दिला, आमच्यासाठी तो सर्वस्व होता. आम्ही झोकून काम केलं, ते निवडून आले. परंतु ते इथे उमेदवार देणार नाही ही मला तरी अपेक्षा नव्हती. मी माझ्या सहकाऱ्यांनाही सांगितलं की इथे आपल्या उमेदवार येणार आहे. मला या बाप बेट्यांची दानत माहिती आहे. जे बाळासाहेबांचे नाही झाले ते राजसाहेबांचे होणार आहेत त्या. त्यामुळे ह्या गोष्टी मला तरी इथला लोकल राजकारण म्हणून माहिती होतं आणि जो मला पाच वर्ष या लोकांनी त्रास दिलेला आहे त्या अनुषंगाने.
सन्माननीय राजूदादा पाटील, माजी आमदार, मनसेचे माजी आमदार म्हणाले, जे बाळासाहेबांचे होऊ शकत नाही ते सन्माननीय राजसाहेबांचे काय होणार. मी खरं तर राजूदादा तुम्हाला थोडंसं दुरुस्त करतो.
एकनाथ शिंदेची कारकीर्दच मुळात बाळासाहेबांच्या काळातली नाही. ती कारकीर्द म्हणजे दोन हजार तीन साली शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून उद्धव साहेबांनी सूत्र हाती घेतली आणि सगळ्यात पहिले एकनाथ शिंदे आमदार जे झाले ते दोन हजार चार साली झाले. सगळ्यात पहिली आमदारकी म्हणजे पहिल्याच आमदारकीची टर्म त्यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना घेतली होती. पहिलं तिकीट उद्धव साहेबांच्या काळात मिळालेलं आहे. बाळासाहेबांना जे बाळासाहेबांचे झाले नाहीत ते सन्मान्य राजसाहेबांचे काय होणार, यापेक्षा जे उद्धव साहेबांचेच झाले नाहीत ते राजसाहेबांचे काय होणार. ते पुढे आणखी एक त्यांनी आणखी एक शब्द वापरला, तो अतिशय महत्वाचा आहे. या बाप बेट्याची दानत मी चांगलीच ओळखतो. हे कोण म्हणालं? सन्मान्य राजूदादा पाटील म्हणाले. तुम्ही पाहिलात तो व्हिडिओ. माझ्या विरोधात उमेदवार येणार हे मला माहिती होतं. हे कुणाचेच होऊ शकत नाहीत, कुणाचेच होऊ शकत नाहीत. त्यानंतर कालचा तो व्हिडिओ यांचा जो पाहिला की यांना दुसरं काय येतंय आणि त्यांनी अडीच वर्षाच्या काळातली म्हणजे अडीच वर्षात तुम्ही फिरला नाहीत, आता फिरताय, तुम्ही कधी काय दिलं, कुठल्या बांधावर काय घेऊन गेले. यांच्या दोनशे किट जात होत्या, तीन हजार माणसांच्यासाठी दोनशे किट घेऊन जात होती यांची माणसं, तिथे हवा करत होती. आम्ही स्वतः पूरग्रस्त भागांमध्ये आम्ही स्वतः उतरलो होतो, तीन तीन चार चार दिवस तिथे शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू आम्ही पाहत होतो, चिखलातला शेतकरी आम्ही पाहिलाय. फुल ना फुलाची पाकळी, त्याच्या घरातली दिवाळी कुठतरी गोड व्हावी यासाठी आम्ही दिवाळीच्या आदल्या दिवशीपर्यंत धाराशिवच्या त्या खेडोपाड्यांपर्यंत कामं करत होतो. ह्यांनी सांगावं आम्हाला, प्रत्येक बांधावर उद्धव साहेब जाऊ शकत नाहीत, मग आम्ही कशासाठी आहोत? तुम्हा आम्हाला पदं कशासाठी दिलेली आहेत? आपण कार्यकर्ते, आपण शिवसैनिक म्हणून कशासाठी मिरवतो? प्रत्येक बांधावर जर पक्षप्रमुखानेच जायचं असेल तर तुम्ही आम्ही कशासाठी? आणि तेच तर तुम्ही केला. त्यावेळेस जे तुम्ही फिरला ते शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचे आदेश म्हणून फिरला होतात. त्यांनी दिली होती तुम्हाला ती पॉवर, जे एक सगळी खाती तुमच्याकडे दिली होती ना महत्वाची महत्वाची, ती त्यांनी दिलेली होती आणि त्याच खात्यांच्या जीवावर त्यांचाच विश्वासघात झाला. आता ह्यांनी जर प्रश्नच काढलाय अडीच वर्षात काय झालं किंवा अडीच वर्षात शेतकऱ्यांसाठी काय केलं, सगळ्यात पहिली गोष्ट जो विषय निघाला होता सन्माननीय राज साहेबांकडनं, मी अतिशय one to one one to one एकेका विषयाला टच करणार आहे. राज साहेब काय म्हणाले, ते नमो पर्यटन केंद्र हे फोडून टाकायचं. राज साहेब हे कधीच म्हणाले नाहीत की पर्यटन केंद्र झालं नाही पाहिजे. त्यांचा आक्षेप आहे तो नावाला, नमो या शब्दाला. म्हणजे छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांवर नरेंद्र मोदी पर्यटन केंद्र, नरेंद्र मोदी पर्यटन केंद्र शिवनेरी, नरेंद्र मोदी पर्यटन केंद्र रायगड, दुर्गदुर्गेश्वर रायगड, हे ऐकताना कानात शिशाचा रस ओतल्यासारखा वाटतो. विचार करा, म्हणजे छत्रपतींच्या किल्ल्यावर शिवपर्यटन केंद्र असू शकतं, शंभू पर्यटन केंद्र असू शकतं, पण नमो पर्यटन केंद्र कसं काय, म्हणजे छत्रपतींच्या शिव किल्ल्यावर छत्रपतींच्या शिवाय नावं कशी काय येऊ शकतात, ही संकल्पना तरी कशी मनात येऊ शकते? तुम्ही विचार करा. मी तुम्हाला यांचा व्हिडिओ पहा ना, काय म्हणाले एकदा नीट पहा.
नमो पर नमो नमो पर्यटन केंद्र फोडण्याचा इशारा मनसेने दिलाय, राज ठाकरेंनी दिलाय.
हा?
नमो पर्यटन केंद्र फोडण्याचा इशारा राज ठाकरेंनी दिलाय.
आता ह्यांच्याकडून कधी काय चांगलं होत नाही. आज गड किल्ल्यांना सुविधा देण्याचं काम, तिकडे जे पर्यटक येतात त्यांना सुविधा देण्याचं काम, किल्ल्यांचा जीर्णोद्धार असेल, त्याचबरोबर मंदिरांचा जीर्णोद्धार असेल, हे सर्व निर्णय जे आहे हे महायुतीच्या सरकारने घेतले.
उद्धव ठाकरे चार दिवसाच्या दौऱ्यावर.
आज जेव्हा हे लोक काही करू शकत नाही तर ते तोडफोडचाच विषय करणार. एवढी आगपकड होण्याची गरज काय आहे?
नरेंद्र मोदींच्या नावाचं संक्षिप्त स्वरूप नमो करून त्याला एक वेगळा अर्थ देण्याचा प्रयत्न केला जातो. नमो अनेक उपक्रम यांनी राबवायचा प्रयत्न केलाय नमो नावाखाली, केंद्रीय योजना नमो नावाखाली. खरं तर हिंदू धर्मामध्ये नमो या शब्दाला वेगळा अर्थ आहे आणि वेगळं एक पावित्र्य आहे त्याचं, पण तो शब्द हा वेगळा, ज्याला आपण म्हणतो ना नमो नमः किंवा नमो पार्वते पते हर हर महादेव, तो शब्द वेगळा आणि हे सगळं वेगळं. कुठून कुठे काय भेसळ करायची, म्हणजे कशाशी काय खातं यांना माहित सुद्धा नाही, पण तो नमो शब्द इथे आणला. आता विचार करा, मला एक नवल वाटतं, गुजरातमध्ये असं एखादी वास्तू आहे का की ज्याला मराठी माणसाचं नाव आहे, किंवा एखादं असं पवित्र स्थळ आहे ज्याचं नाव मराठी माणसाच्या नावाने किंवा थोर पुरुषांच्या नावाने, जे मराठी थोर पुरुष आहेत त्यांच्या नावाने? अजिबात सापडणार नाही. पण इथे ते घाट घातला गेलाय नमो नावाने करण्याचा. तुम्हाला तुमची तुमच्या जमिनीत तुम्हाला शेतात, तुमच्या शेतात जाऊन तुम्हाला काय करायचं करा, तुमच्या गावात जाऊन तुम्हाला काय करायचं तरी करा, पण छत्रपती शिवरायांच्या त्या किल्ल्यांवर अशा प्रकारची जर तुम्ही या अशा प्रकारच्या गोष्टी राबवणार असाल तर सन्माननीय राज साहेब अतिशय योग्य बोलले. तुम्ही पाहिला असाल त्यांचा त्या दिवशीचा व्हिडिओ. त्यानंतर ही काही अशी आग आणि ती जाळ धूर सगळं काही निघालं की राज साहेबांनी आजवर पहिल्यांदाच या शिंदे गटाला, म्हणजे एवढ्या दिवसानंतर शिंदे गटाला पहिल्यांदाच त्यांनी धारेवर धरला होता. आणि काय म्हणाले तर राज साहेब, ते तेवढ्यावरच थांबले नाहीत की हे फक्त फोडून टाकायचं, हे केंद्र फोडून टाकायचं. ते पुढे म्हणाले चाटुगिरी करायची ती किती, म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी चाटुगिरी किती करायची, हा त्यांचा शब्द आहे. काय म्हणाले एकदा ऐका हा व्हिडिओ.
म्हणजे जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे हे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत. मी आत्ता सांगतोय, सत्ता असो नसो, वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही, उभं केलं की फोडून टाकणार. म्हणजे जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे हे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघालेत. मी आत्ता सांगतोय, सत्ता असो नसो, वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही, उभं केलं की फोडून टाकणार.
अगदी स्पष्टच सांगितलं, सत्ता असो सत्ता नसो मागचा पुढचा विचार करायचा नाही. जर छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांवर ही अशा प्रकारची नमो पर्यटन केंद्र उघडली जाणार असतील तर उघडता क्षणीच फोडून टाकायची स्पष्ट आदेश दिला. ठाकरेंना मोजक्या शब्दात एक घाव दोन तुकडे कसे करायचे हे चांगलं माहिती आहे. ठाकरे शैली आहे ती. म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी किती चाटुगिरी करणार हा शब्द जास्त झुमलेला दिसतो इथे. मुख्यमंत्री पदासाठी किती चाटुगिरी करणार. आता विचार करा ना तुम्ही, सरदार वल्लभभाई पटेलांच्या, लोहपुरुष ज्यांना आपण संबोधतो त्या सरदार वल्लभभाई पटेलांच्या गुजरातमधल्या त्या स्टेडियमचं नाव सुद्धा बदललं गेलं. यांनी स्वतःची नावं टाकून दिली. एक साधं उदाहरण देतो, जो किल्ला दुर्ग दुर्गेश्वर रायगड ज्यांनी बांधला ते हिरोजी इंदुलकर यांना सुद्धा कधी तो मोह झाला नाही. आपल्या नावाचा किल्ला करायचा, आपल्या नावाने किल्ल्याचं नाव ठेवायचं. ज्यांनी तो बांधला, शेवटच्या पायरीवर सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर छत्रपती शिवरायांची पायधूळ कुठतरी आपल्या त्या नावावर पडेल ही त्यांची माफक अपेक्षा. म्हणजे बाळासाहेबांच्या नावाने पक्ष चालवायचा आणि गुलामी मात्र कमळीची करायची. आपण हे पाहताय, ही शिवसेना होऊ शकत नाही. अशा प्रकारचं आजवर कधी आजवर कधी अशा प्रकारचं आजवर कधी शिवसेनेनं केलं नाही. नमो पर्यटन केंद्र, नमो योजना, नमो याव योजना, नमो त्याव योजना, हेही सगळं ठीक. तुम्हाला आणखी एक व्हिडिओ ऐकवतो. यांचेच ठाण्याचे खासदार नरेश म्हस्केंचं हे स्टेटमेंट ऐका. निवडणुकीच्या काळातलं आपल्यामध्ये एकी असली पाहिजे. आपण सर्वांनी, मी सर्व शिवसैनिकांना सांगलेला सांगितलेलं आहे की इथून पुढे आता आपण नमो सैनिक म्हणून काम करणार. तुम्ही ऐकलं असेल त्यांचं हे स्टेटमेंट, नसेल ऐकलं तर हा व्हिडिओ पहा.
हा शिवसेनेचा, हा भाजपाचा, हा राष्ट्रवादीचा हा प्रश्नच येत नाही. आमच्या दृष्टीने आपण सर्व नमो सैनिक आहोत आणि नरेंद्र मोदी साहेबांना दिलेला, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांनी दिलेला शब्द आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्या दृष्टीने सगळ्यांनी नमो सैनिक म्हणून पक्षीय मतभेद, पक्ष हा तो किंवा तो हे सर्व विसरून आपण काम करायचं आहे. अशा पद्धतीचे आदेश, अशा पद्धतीचे निर्देश आम्ही आमच्या शिवसैनिकांना दिलेले आहेत.
नरेश म्हस्केंचं आपण सारे नमो सैनिक हे विधान ऐकल्यानंतर सन्माननीय राज साहेब का बरोबर होते हे वारंवार तुमच्या सर्वांसमोर सिद्ध होते. त्यांचं ते स्टेटमेंट आहे ना चाटुगिरीचं, हे का बरोबर होतं हे वारंवार तुम्हा सर्वांसमोर सिद्ध होत आहे. खरी शिवसेना कोण आणि बोगस कोण हे तुम्हा सर्वांसमोर वारंवार सिद्ध होत आहे. आता मी तुम्हाला दोन महत्वाच्या विषयांवर घेऊन येतो. जो आरोप काल श्रीकांत शिंदे यांनी केला की अडीच वर्षात तुम्ही काय केलात किंवा अडीच वर्षात कधी बाहेर पडला नाहीत, किंवा बांधावर तुम्ही काय घेऊन गेलात. आणि तिसरा विषय जो महत्वाचा, जो छत्रपती शिवरायांच्या अनुषंगाने निघाला, त्यांच्या किल्ल्यांच्या अनुषंगाने निघाला, या तीनही विषयांवर मी तुम्हाला उत्तर देतो. म्हणजे श्रीकांत शिंदेंना जागेवर उत्तर देतो. आता विचार करा, ज्यावेळेस शिवशाहीचं सरकार आलं, उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, तो जुलै ऑगस्टचा काळ होता दोन हजार एकोणीसचा. कुठलीही निवडणूक आजूबाजूला नव्हती किंवा त्यांनी निवडणूक येण्याची वाट पाहिली नाही. त्यांनी आल्या आल्या जो शब्द जनतेला दिला होता तो शब्द पूर्ण करून दाखवला. सगळ्यात पहिला शब्द महाराष्ट्राच्या जनतेला दिला होता की आजवर ते सांगायचे, त्यांनी हे स्पष्टपणे बोलून दाखवलं की मी आजवर म्हणायचो माझ्या हातामध्ये काहीच नाहीये, त्यामुळे मला काही करता येत नाही, पण आता माझ्या हातामध्ये आहे. आता जे मुख्यमंत्री म्हणाले ना, देवेंद्र फडणवीस मला वाटतं म्हणाले सहा महिन्यामध्ये आपण तो निर्णय घेऊ, सहा महिन्यामध्ये अभ्यास करू. हे अभ्यास करण्यासाठी सहा महिने प्रश्न म्हणजे जे काही प्रसंग घडून गेलेत ते सहा महिने अगोदर घडलेले आहेत. अजून शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन रुपये तीन रुपये जमा होत आहेत. लाजा वाटल्या पाहिजेत सरकारांना. त्यावेळेस उद्धव साहेब म्हणाले दोन दिवसात आपण हा निर्णय घेऊ, मला सगळ्या गोष्टी माझ्या समोर घेऊन या. प्रशासकीय अधिकाऱ्यांना म्हणते सगळ्या गोष्टी माझ्या समोर घेऊन या. आपण शेतकऱ्यांना शब्द दिलेला आहे, आपण त्यांना कर्जमुक्तीचा शब्द दिलेला आहे. आणि ते वाट नाही बघत बसले की कुठली निवडणूक येईल, कुठली ग्रामपंचायत, नगरपंचायत, महापालिका, मग त्याच्या आजूबाजूला मी हे निर्णय घेतो ज्याचा मला निवडणुकांमध्ये फायदा होईल. बाळासाहेबांनी सांगितलेलं ऐंशी टक्के वीस टक्क्याचं जे तत्व आहे, ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, उद्धव साहेबांनी शंभर टक्के समाजकारणाचं तत्व जोपलं आणि त्यामुळे त्यांना हा फटका पडला. आता काय होतं, निवडणूक आल्या की लाडक्या योजना येतात, लोकांना आजकालमध्ये काय झालंय ते लक्षात राहतं. पाच वर्षापूर्वी कोणी काय करून गेले, कोविडमध्ये कोणी कसं काम करून गेले हे लोकांना लक्षात राहत नाही. याही गोष्टी सांगणं तितकंच गरजेचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ पहा. उद्धव साहेबांनी सगळ्यात पहिली छत्रपती शिवरायांच्या दुर्गदुर्गेश्वर रायगडाच्या संवर्धनासाठी जी सहाशे चार कोटी रुपयांची मंजुरी होती त्यातले वीस कोटी म्हणाले आम्हाला आम्हाला भाग्य मिळालं, ते ते वीस कोटी सर्वात प्रथम मंजूर करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. वीस कोटी खर्च झाला होता आणि वीस कोटी आणखी त्यांनी मंजूर केले. यांनी काय केलं छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांसाठी आणि किल्ल्यांवर नमो पर्यटन केंद्र काढतायत किंवा शेतकऱ्यांसाठी. जर हा एकदा व्हिडिओ पहा.
मला खरंच मनापासून एका गोष्टीचा आनंद आहे की मंत्रिमंडळातल्या पहिल्याच बैठकीत जो प्रस्ताव माझ्यासमोर आला तो अभिमान वाट्या वाटावा असा प्रस्ताव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचं संवर्धनाचं जे काम चालू आहे रायगड किल्ल्याच्या, जवळपास सहाशे सहा कोटींचं हे काम आहे.
आतापर्यंत वीस कोटी रुपये त्याच्यावरती खर्च झालेले आहेत आणि पुढचे वीस कोटी रुपये मंजूर करण्याचं भाग्य हे या मंत्रिमंडळाच्या आमच्या पहिल्या बैठकीत पहिला प्रस्ताव म्हणून आला, त्याला मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. अवकाळी पाऊस असेल, दुष्काळ असेल, यांनी जो हैदोस घातला आहे त्याच्यामुळे शेतकरी त्रस्त आहे, जवळपास त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. मी स्वतः अनेकदा या शेतकऱ्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत, माझ्या सहकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. हातामध्ये काही नव्हतं, त्याच्यामुळे नुसतं दिलासा देण्याचं काम आज आजपर्यंत आम्ही करत आलो आणि म्हणून मी मुख्य सचिवांना असे निर्देश दिलेले आहेत की आजपर्यंत जे जे काही शेतकऱ्यांसाठी केलं गेलेले आहे, ज्या ज्या योजना जाहीर झालेल्या आहेत त्याचं वास्तववादी चित्रण किंबहुना चित्र हे आमच्यासमोर त्यांनी सादर करावं. कारण मला शेतकऱ्याला तुटपुंजी मदत करायची नाही, जे करायचं असेल ते शेतकऱ्याला आनंद वाटेल, त्याचं समाधान होईल असं काहीतरी भव्य दिव्य करण्याचा विचार नव्हे, आमचा निश्चय आहे. एक दोन दिवसामध्ये ही सगळी माहिती हातात आल्यानंतर जो निर्णय घ्यायचा असेल तो आम्ही निश्चयाने घेणार आहोत.
व्हिडिओच्या शेवटाला उद्धव साहेब म्हणाले होते, दोन दिवसात तुम्ही मला ही सगळी माहिती द्या, आपला मोठा निर्णय घ्यायचा आहे. आणि त्यानंतर सुरू झालेल्या अधिवेशनामध्ये त्यांनी पहिल्या अधिवेशनामध्ये दोन लाखांपर्यंतची सरसकट कर्जमुक्ती करून टाकली होती. बरं, ज्यांनी नियमितपणे कर्ज भरली त्यांच्यासाठी सुद्धा ही पन्नास हजार रुपये त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी पन्नास हजार रुपये मंजूर केले. ही हा असतो शब्द पाळणं. हे म्हणतात तुम्ही बांधावर काय नेलं, बांधावर आम्ही स्वतः होतो. शेतकऱ्यांना काय दिलं आमच्या सरकारच्या काळात आम्ही दाखवून दिलं. तेव्हा तुम्ही कुठे होता? तुम्हीही सरकारमध्ये बसलेले होतात. तुमचे वडील त्यावेळेस मंत्री होते, महत्वाच्या खात्यांवर मंत्री होते. या गोष्टी कदाचित आता यांना आठवणार नाहीत. अडीच वर्षात तो कोविडचा काळ होता, त्या कोविडच्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल, प्रत्येक कोविड मृत्युमुखी पडलेल्या नागरिकाच्या खात्यावर, त्याच्या नातेवाईकांच्या खात्यावर थेट पन्नास हजार रुपये महाराष्ट्र शासनाने क्रेडिट केले होते. या सगळ्या गोष्टींची माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये कुठेतरी कमी पडतो. शिवभोजन असेल, सगळ्या योजना असतील, त्याच्याविषयी मी आता बोलणार नाही, पण ह्या श्रीकांत शिंदेच्या आरोपांना मला इथे उत्तर देणं हे फार गरजेचं वाटतं.
ज्यांचं कर्ज तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत थकीत आहे ते सर्व थकीत कर्ज दोन लाखापर्यंत हे सरकार त्या कर्जातून त्याला मुक्ती देत आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्ज मुक्ती योजना ही आज मी या सभागृहात जाहीर करतो आहे.
ही योजना मार्च पासून सुरू होईल. मधले दोन महिने जे आहेत ते दोन महिने यंत्रणेला थोडेसे तयारीला आम्हाला पाहिजेत, पण ही संपूर्ण योजना ही पारदर्शक असेल. ह्यातला पैसा हा शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये थेट त्याच्या खात्यात पोहोचला जाईल. मध्ये कुठेही त्याला अटीतटी शर्तीचा अडथळा येणार नाही आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचा आमचा मनोदय आहे. त्याचबरोबरीने ही योजना आज मी जाहीर करतोय ती मार्च पासून सुरू होईल आणि पुढचं जे म्हणजे ह्या हंगामाचं जे कर्ज आहे जे जूनमध्ये थकीत होईल ते कर्ज सुद्धा पुनर्गठित करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे पुढच्या एकूण त्याच्या अर्थव्यवस्थेला कुठेही अडथळा हे सरकार येऊ देणार नाही, हे सुद्धा वचन मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला देतोय. राहतो प्रश्न, जे शेतकरी नियमितपणाने कर्ज परतफेड करतायत त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगली योजना येत्या आठ पंधरा दिवसामध्ये आम्ही तयार करतो आहोत आणि ती सुद्धा योजना नीट तयार झाल्यानंतर जनतेसमोर आम्ही आणू. एक नवीन आणि धाडसी पाऊल हे सरकार टाकताय. हे टाकत असताना ज्या ज्या सूचना तुमच्याकडनं येतील, ठीक आहे. मगाशी देवेंद्रजी मी तुम्हाला काल परवाकडे जे माझ्या भाषणातनं उत्तरातनं मी म्हटलं की एखादा शब्द इकडे इकडे आपल्याला लागला असेल तर माफ करा, कारण ही माझी संस्कृती ही अशी आहे, संस्कार हे असे आहेत. ठीक आहे, आपण एकमेकाचं जे पटत नसेल ते नाही पटत म्हणून बोलू शकतो, पण मला आपल्याकडनं सूचनांची आवश्यकता आहे.
एक गोष्ट इथे प्रकर्षाने नमूद करावी लागेल, तुम्हा आम्हा सर्वांवर, महाराष्ट्रावर देवाचा आशीर्वाद होता. कारण कोविड सारख्या महामारीच्या काळामध्ये जगभरावर हे संकट ओढावलं होतं. अशा महामारीच्या काळामध्ये आपल्या राज्याचं नेतृत्व उद्धव साहेबांच्या हाती होतं. प्रशासकीय अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन महाराष्ट्राचा श्वास जगवायचं कार्य उद्धव साहेबांनी केलं. त्यांना त्यांचे अनुभव वापरायची खुली सूट दिली प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि महाराष्ट्राचे श्वास कसे जगतील याचा पुरेपूर प्रयत्न केला. ज्यामध्ये केंद्र विरोधात होतं, तुम्ही पाहिलं असाल, ऑक्सिजन असेल, अगदी त्या वॅक्सिनेशन्स असतील, कोविशिल्ड, कोवॅक्सिन, आयसीयू मशीन्स, हे कसं महाराष्ट्राला मिळू नये, अगदी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये सुद्धा मदत करू नका, पीएम केअर फंडाला तुम्ही मदत करा, अशा प्रकारच्या गोष्टी महाराष्ट्रात घडत होत्या. रेमडेसिवीरचे काळे बाजार, म्हणजे गुजरातसाठी रेमडेसिवीर महाराष्ट्रातून जात होत्या, पण महाराष्ट्रातल्या पेशंट्सला त्या मिळत नव्हत्या. असा महाराष्ट्राच्या बाबतीत एक एक सावत्र पवित्रा घेतला होता. केंद्राचा जीएसटी येत नव्हता, तरी सुद्धा अशा परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक इन्व्हेस्टमेंट आणण्याचं, या सगळ्या गोष्टी तुम्ही पहा. त्याही वेळेस अशा काळामध्ये शेतकऱ्यांना जो आज बेचाळीसशेचा किंवा चाळीस चार हजार रुपयांचा कोणतरी भाव मिळतोय, शेतकऱ्यांना विचार करा त्यावेळेसचा तो भाव म्हणजे चाळीस चार हजार रुपये म्हणजे चाळीस रुपये किलोने सोयाबीन जायचा, त्यावेळेस जवळपास सोयाबीनचा भाव हा ऐंशी ते नव्वद रुपयांपर्यंत गेला होता आणि एकशे दहाचा सर्वोच्च भाव शेतकऱ्यांना त्याही वेळेस मिळाला होता. अगदी कपाशीचं सुद्धा तसंच होतं.
आज सर्वसामान्य परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची ही अशी अवस्था आहे. तुम्ही पहा, एक गोष्ट इथे प्रकर्षाने नमूद करावी लागेल, तुम्हा आम्हा सर्वांवर, महाराष्ट्रावर देवाचा आशीर्वाद होता. कारण कोविड सारख्या महामारीच्या काळामध्ये जगभरावर हे संकट ओढावलं होतं. अशा महामारीच्या काळामध्ये आपल्या राज्याचं नेतृत्व उद्धव साहेबांच्या हाती होतं. प्रशासकीय अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन महाराष्ट्राचा श्वास जगवायचं कार्य उद्धव साहेबांनी केलं. त्यांना त्यांचे अनुभव वापरायची खुली सूट दिली प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि महाराष्ट्राचे श्वास कसे जगतील याचा पुरेपूर प्रयत्न केला. ज्यामध्ये केंद्र विरोधात होतं, तुम्ही पाहिलं असाल, ऑक्सिजन असेल, अगदी त्या वॅक्सिनेशन्स असतील, कोविशिल्ड, कोवॅक्सिन, आयसीयू मशीन्स, हे कसं महाराष्ट्राला मिळू नये, अगदी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये सुद्धा मदत करू नका, पीएम केअर फंडाला तुम्ही मदत करा, अशा प्रकारच्या गोष्टी महाराष्ट्रात घडत होत्या. रेमडेसिवीरचे काळे बाजार, म्हणजे गुजरातसाठी रेमडेसिवीर महाराष्ट्रातून जात होत्या, पण महाराष्ट्रातल्या पेशंट्सला त्या मिळत नव्हत्या. असा महाराष्ट्राच्या बाबतीत एक एक सावत्र पवित्रा घेतला होता. केंद्राचा जीएसटी येत नव्हता, तरी सुद्धा अशा परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक इन्व्हेस्टमेंट आणण्याचं, या सगळ्या गोष्टी तुम्ही पहा. त्याही वेळेस अशा काळामध्ये शेतकऱ्यांना जो आज बेचाळीसशेचा किंवा चाळीस चार हजार रुपयांचा कोणतरी भाव मिळतोय, शेतकऱ्यांना विचार करा, त्यावेळेसचा तो भाव म्हणजे चाळीस चार हजार रुपये म्हणजे चाळीस रुपये किलोने सोयाबीन जायचा, त्यावेळेस जवळपास सोयाबीनचा भाव हा ऐंशी ते नव्वद रुपयांपर्यंत गेला होता आणि एकशे दहाचा सर्वोच्च भाव शेतकऱ्यांना त्याही वेळेस मिळाला होता. अगदी कपाशीचं सुद्धा तसंच होतं. आज सर्वसामान्य परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची ही अशी अवस्था आहे. तुम्ही पहा, ज्यावेळेस या अशा गोष्टी सांगण्यामध्ये आपण कमी पडतो त्यावेळेस यांच्या बटेंगे तो कटेंगे, एक हे तो सेफ आहे, अशा गोष्टी बाहेर येतात. असो, यांनी कधीतरी आपल्या वक्तव्यांखालची म्हणजे मीडियावरच्या वक्तव्यांखालची कमेंट्स वाचावीत, लोकांच्या प्रतिक्रिया वाचाव्यात आणि लोक काय म्हणतात जरा काहीतरी पाहावं, लोकांच्या मनात आपल्याविषयी काय विचारते जरा पाहावेत. काही कमेंट्स अशा असतात, कुठलंही माध्यम घ्या, अगदी एबीपी माझा घ्या, टीव्ही नाईन घ्या, साम मराठी घ्या, झी चोवीस तास घ्या, कुठलंही माध्यम घ्या, याच्या खालच्या कमेंट्स लोकांच्या वाचवत सुद्धा नाहीत, म्हणजे वाचायला सुद्धा कसतरी वाटतं अशा कमेंट्स लोक इतके अग्रेशन मध्ये, रागामध्ये बोलत आहेत. कधीतरी वाचा आणि मग ठरवा कोण बरोबर कोण चूक आणि कोण काही करू शकतं का आणि कोण तोडफोड करतं. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो सप्रेम. जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.